नमस्कार मंडळी, तर आमची मैत्रिणींची जोडी कुठे आली बघा. तर तुम्हा सर्वांना अंदाज लागला असेल की सध्या तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा चालू आहे. तर आम्ही आलो आहे पालखी दर्शनासाठी. आम्ही कपाळाला ते जो गंध असतो तोही लावलेला आहे ना. आता आम्ही रांगेकडे दर्शनाची जी रांग आहे तिकडे निघालो आहे. आणि बघा, अगदी जेव्हा मैत्रिणीसोबत असतो तेव्हा फुल मज्जा मस्ती आमची चालू होती. अगदी रांगेकडे आम्ही निघालो होतो. रोड नाही गर्दी होती आणि आमचं फोटो काढायचं, व्हिडिओ काढण्याचं हे काम चालू होतं. थोडं इथं दिंडी चालू होती म्हणजे पायीवारी, तर त्यासोबत थोडंसंसुद्धा आम्ही पायीवारी केली आणि परत रिटर्न आलो दर्शनासाठी. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दर्शन दाखवणार आहे, म्हणजे किती गर्दी आहे आणि बरंच काही दाखवणार असं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इकडे बघा, असं गंध लावण्याचं बघा, पालखी म्हटलं की तुम्हाला गंध लावणारे भरपूर भेटतील आणि ते खूप छान गंध लावतात, मला तर फार आवडतो. तर आम्ही आता आत रांगेकडे निघालो आहे आणि गर्दी पहा बघा, ही पुण्यामधलं दृश्य आहे. तर गर्दी खूप होती आणि आम्ही दोघे आता रांगेकडे निघालो होतो. आणि वाटेत बघा हा मेडिकल कॅम्प होता, तर त्यांच्या पाठीशी आम्ही चाललो होतो. त्यांचासुद्धा फोटोशूट वगैरे केला आणि पुढे गेल्यावरती आम्हाला कोण भेटते ते तुम्ही नक्की पहा. तर बघा आम्हाला कोण भेटलेलं आहे, तर जे
व्हिडिओ कर, बॅक नका, आपला सेल्फी नाही, सेल्फी नाही.
तर अशा प्रकारे आम्हाला दिंडी सोहळ्यामध्ये पालखीमध्ये जे वासुदेव असतात ते वासुदेव भेटले होते आणि छान त्यांनी छान असं गीत गायलं, त्यांच्यासोबत फोटोशूट वगैरे केलं आणि अजून रांग बरीचशी पुढं होती. तर आम्ही बघा इथे पण बघा तुम्हाला प्रत्येक तऱ्हेचे लोक तुम्हाला या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला भेटतात. तर बघा इथे काही असं दृश्य होतं, म्हणजे इथेही लोक प नाही का दक्षिणा देत होते आणि इकडे क जे अन्नदान असतं खाऊ वाटप चालू होता. अगदी वारकऱ्यांची रांग गर्दी चालू होती, पण अजून आमचं दर्शन काही झालं नव्हतं, कारण की रांग खूप मोठी होती आणि गर्दी खूप पुढे होती. पण त्या अगोदरच आमचं सगळं चालू होतं. तर पालखीचं दर्शन सगळं संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा.